नमस्कार मंडळी, आज आपण पारंपरिक रेसिपी जी लग्न कार्यात वगैरे बनते ती रेसिपी आपण बनवूया उंधियोची. गुजराती रेसिपी आहे gujratiundhiyu आणि मी ही रेसिपी कशा पद्धतीने बनवते ते तुम्ही पहा. सर्वप्रथम रेसिपी उंधियोसाठी मेथीचे गट्टे लागतात, तर मेथीचे गट्टेचा आपण आधी पहिलं पीठ मळून घेऊया. मेथीची जुडी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, साफ करून आणि चिरून घेतलेली आहे बारीक.
एक वाटी बेसन घालून घेतलेलं आहे.
गव्हाचं पीठ घालायचंय अर्धी अर्धा कप, एक चमचा तीळ आणि थोडासा ओवा घालायचा आहे, धणे आणि जिरे पूड, लाल तिखट आणि हळद, आवडी मीठ घालून घ्यायचंय. आता हे व्यवस्थित मळून घ्यायचंय. मंडळी बघा, हा मी डो बनवून घेतला. आता हा बाजूला ठेवूया. आता आपण वाटण बनवू. तर मंडळी बघा, वाटणासाठी मी एक अख्खा नारळ अं, किस्ता आला नाही त्यामुळे मी त्याचं चिरून घेतला, तो निघून गेला नारळ, त्यामुळे मी चिरून घेतला. किसून घेतला तरी चालेल, कारण आपल्याला वाटायचंच आहे. तर मी ह्याचं असं फोडी करून घेतलेले आहे. आणि मिरची घेतलेली आहे दहा बारा मिरची, तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घ्या. मी कमी तिखटाची नाहीये ती मिरची, ती घेतली आहे. एक आल्याचा तुकडा घेतलेला आहे आणि खूप सारी कोथिंबीर. आता ह्याचा बारीक वाटण करून घ्यायचं. यासाठी मी काय काय भाज्या घेतल्या ते पाहूया. शेवग्याच्या शेंगा अशा बारीक फोडी करून घेतलेल्या, तुकडे करून घेतलेले आहेत. वालपापडीच्या शेंगा, त्या कवळ्या कवळ्या शेंगा असं त्याची सालं पण घेतलेली आहेत. मटारचे दाणे, तूरचे दाणे, वालपापडीचे दाणे असे वेगवेगळ्या प्रकारचे, आणि मक्याचे दाणे ऑप्शनल आहे, मक्याचे दाणे होते म्हणून मी घातले. आणि वांगी जर तुम्हाला एवढी छोटी साईज मिळाली तर छोट्या साईजची घ्या आणि असे मध्ये उभ्या चीर करून घ्या. अशी मी ही वांगी घेतलेली आहे. प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या. मी आता ही खूप सारी बनवत आहे. अं, कोनफळ घेतलेलं आहे, हे कंद असतं. जर तुम्ही उंधियोमध्ये बनवणार असेल तर तुम्हाला जांभळ्या रंगाचं मिळतं, ते मिळाले तर घ्या. माझ्याकडे मला मिळालं नाही म्हणून मी सफेद रंगाचं घेतलं. तर मी ह्या एक अर्धा किलोच्या आसपास तुकडा घेतलेला आहे. बटाटे घेतलेले आहेत, छोट्या साईजची मिळाली तर बघा, अजून छोटी ही पाच सहा बटाटे घेतले आहेत, उभ्या फोडी करून घेतलेले आहेत, मध्ये सोलून घेतलेले आहेत. रताळी घेतलेली आहे, तीही सोलून आणि अशा फोडी करून घेतलेल्या आहेत, पाण्यात टाकून घेतले आहेत काळ्या पडू नये म्हणून. आणि तुम्ही ह्या एक गाजर पण ह्यामध्ये घालू शकता. आता इतकं हे झालं साहित्य अं भाजीसाठी. आणि कांदा घ्यायचा आहे, उभा चिरलेले दोन, बारीक चिरलेले, सॉरी बारीक चिरलेले असे कांदे दोन बारीक चिरून घेतलेले आहेत आणि त्याची वरची पात पण काढून घेतलेली आहे, ती पातही ह्यामध्ये घालायची आहे. तर आता ही मंडळी सगळी भाजी मी सगळ्या भाज्या एकत्र करून घेतले आणि वाटण पण रेडी झालेलं आहे बघा. आता ह्यातलं अर्ध वाटण आहे ना ते ह्या भाज्यामध्ये घालून घ्यायचंय. वांगी वगैरे ह्यामध्ये सगळ्यामध्ये घालून मिक्स करून घ्यायचं यातलं अर्ध वाटण सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आणि दुसरं फोडणीला घालायचं.
तर मंडळी बघा, मसाला व्यवस्थित असा वांग्यामध्ये वगैरे असं थोडासा मध्ये लावून घेतला हाताने, असा बटाट्यामध्ये वांग्यामध्ये असा भरून घेतला हाताने चोळून. आणि आता याला थोड्या वेळ असंच ठेवूया आणि आता आपण फोडणीची तयारी करूया आणि मसालेही आपण काय काय घेतले तेही पाहूया. मसाल्यामध्ये फक्त हिंग घेतलेले आहे, फोडणीसाठी तीळ घेतलेले आहे, लाल तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घ्या किंवा स्किपही करू शकता. ह्या उंधीयूमध्ये लाल तिखट घातलंच पाहिजे असं नाही. आणि हळद आणि शेंगदाण्याचे दाण्याचे कूट करून घेतलेले आहे बारीक, आणि कांदे घेतलेले आहेत, एक दोन ते तीन कांदे घ्या, पातीचे पण थोडेसे घेतले आहेत, मिक्स घेतलेले आहेत. आणि हे वाटण जे उरलं ते आपल्याला फोडणीला घालायचं. मंडळी मी मोठी कढई घेतलेली आहे, मी ही रेसिपी कढईमध्ये बनवणार आहे. ही उंधीयू जी रेसिपी आहे ते मी कढईमध्ये बनवणार आहे. कढई गरम झालेली आहे आणि त्यामध्ये मी तेल घालून घेते. थोडंसं उंधियूला तेल जास्त लागतं आणि उंद उंधीयू ही एकदम कोरडी नाही करायची, थोडीशी रसरशीत करायची. लग्न कार्यात आपल्याकडे ही अशी बनली जाते. तेल गरम झालेलं आहे, आता हिंग घालून घेऊया, तीळ घालून घेऊया, कांदा घालूया, मीठ घालून घेऊया. मीठ अगोदर थोडंसंच घालायचंय, नंतर आपली उंधीयू रेडी झाली का बघायची ना तेव्हा थोडंसं घालायचंय. आता अंदाजाने घालायचंय, मी एक दीड चमचा एवढा घालून, जास्त शिजवून नाही घ्यायचं, म्हणजे थोडंसं परतून घ्यायचंय.
आपल्याला घ्यायचं.
आता ही पात आहे कांद्याची, ती घालून हळद घालून घ्यायची, एक दीड चमचा एवढा घातले.
लाल तिखट
जास्त हे वाटण बनवलं त्यातलं अर्ध वाटण आहे ते घालून घ्यायचं.
आता नाही घालायचं.
नारळ मी अख्खा घेतलेला आहे कारण ह्याला थोडीशी रसरशीत अशी ही उंधीयू होते म्हणून नारळ लागतं रस्सा होण्यासाठी. आता वाटण व्यवस्थित तळून घेऊया आपण. गॅसची आच मी सध्या फुलच ठेवलेली आहे. आता हे सगळी भाजी घालून घेऊया. आता ही भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची, वर खाली करून घ्यायची. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील, माझ्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायलाही विसरू नका.
आता व्यवस्थित मी मिक्स करून घेते. मंडळी बघा, आता ही व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे. आता यावर आपल्याला झाकण ठेवायचंय आणि त्यावर पाणी घालून ठेवायचंय आणि एकदम घट्ट असं झाकण लावायचंय आणि ह्यावर पाणी घालून, आता हा वाटण लावलेला हे मसाला होता त्यामध्येच मी पाणी घालून घेतलेलं आहे, कारण हा पाणी आपल्याला वापरायचा आहे त्यामध्ये. आणि आता ही भाजी शिजत आहे ना तोपर्यंत आपण जे मेथीचे गट्टे बनवायचे ते तळून घेऊया. आता ह्या मेथीचे जे आपण डो बनवला त्याचे गोळे बनवून घेऊया. शेप तुम्ही लांबट देऊ शकता अशा पद्धतीने किंवा छोटे छोटे असे बॉल पण बनवू शकता. बघा असे छोटे छोटे बॉल बनवायचे आणि तळून घ्यायचे. मी आता हे बनवून घेते सगळे अशा पद्धतीने आणि तळून घेते. मंडळी बघा, हे मेथीचे से गोळे बनवून घेतले. म्हणजे हे आपली भजी असते ना मेथीची तीच आहे, पण हे गरजेचं आहे उंधियूसाठी, हे पहिलं करायचं. उंधियूची जर प्रॉपर टेस्ट हवी असेल तर हे पहिलं लागतं. आता हे आपण तळून मंडळी आता आपण पहिली भाजी चेक करून घेऊया. बघा मस्त अशी थोडस वर पाणी होतं ते मी घातलेलं आणि भाज्यांचं पण बघा किती पाणी झालेलं आहे. आता ही व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आज ती मध्ये मध्ये बघत जायची, नाहीतर ती तळाला लागली जाईल. आणि जाड अशी मी कढई घेतलेली आहे. भांड कधीही करताना जाड घ्यायचं. जरा मी जास्तची बनवते बघा, म्हणजे तुम्हाला कमी क्वांटिटी मध्ये बनवायची असेल तरी बनवू शकता. प्रमाण काय तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घ्या. आणि मी मला डिस्क्रिप्शन पहा की ह्या प्रमाणासाठी मी अगदी कमीच मसाले वापरलेत, कारण मी मिरची वापरलेली आहे त्यामुळे मी मसाले नाही वापरले. आता मी बघा हे सगळं मिक्स करून घेतलं आणि पुन्हा त्यावर झाकण लावून आता मीडियम गॅसवर आता ठेवायचा. इतक्या वेळ आपलं फुल आचेवरच होता, आता मीडियम गॅसवर आपल्याला ही व्यवस्थित शिजवत ठेवायची आहे. तोपर्यंत आपण मेथीचे जे गोळे करून घेतलेत, गट्टे करून घेतले ते फ्राय करून घेऊया. मंडळी मी कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेले आहे छोट्याशा कढईमध्ये, आणि त्यामध्ये आता आपण हे मेथीचे जे गोळे बनवले आहेत, गट्टे बनवले आहेत ते आपण फ्राय करून घेऊया. तेल गरम झालेलं आहे, आता एक एक असं तेलामध्ये सोडून घेऊया. आता पलटून घेऊया. बघा अगदी भजी होतात तशाच पद्धतीने होतात बघा, मस्त अशी. पण व्यवस्थित तळून घ्यायचे, नाही तर मध्ये ते कच्चे राहतील. आणि सगळ्यात शेवटी आपल्याला हे गट्टे भाजीमध्ये घालायचे. भाजी व्यवस्थित शिजवून द्यायची आहे आणि मध्ये मध्ये चेक करत राहायचंय. मंडळी बघा मस्त असे हे सोनेरी आता तळून झालेले आहेत, मस्त कुरकुरीत पण झालेले आहेत बघा. हे स्नॅक्स म्हणून पण तुम्ही खाऊ शकता. केचप घ्या आणि ते चहा सोबत मस्त मेथीची भजी म्हणतात त्याला, दुसरं काही नाही वेगळं, फक्त आपण मेथीच्या भजीमध्ये तांदळाचे पीठ वापरतो, ह्यामध्ये गव्हाचं वापरायचं आहे. तर ही आता मी काढून घेते.
मंडळी बघा, मस्त असे हे पकोडे म्हणा किंवा गट्टे म्हणा मेथीचे उंधियूसाठी तयार झालेले आहेत. आता भाजी पण शिजली आहे का आपण पाहून घेऊया. आता आपण झाकण करून बघूया, भाजी चेक करूया. बघा मस्त अशी रसरशीत अशी ही भाजी होत आहे. बघा भाजी म्हणजे उंधीयू. बघा मंडळी, मी झाकण काढून घेतलं आणि बघा व्यवस्थित अशी मस्त अशी शिजलेली आहे. बघा वांगी पण शिजलेली आहे, कोणफळ पण सगळं व्यवस्थित शिजलेलं आहे. आणि अं उंधियूमध्ये थोडासा जाडसर रस्सा ठेवतात. अजून आपल्याला त्यामध्ये दाण्याची कूट घालायचे आणि मेथीचे गट्टेही घालायचे. आता एक व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊन आता त्यामध्ये मेथीचे गट्टे आपण घालून घेऊया. म्हणजे यामध्ये आपण दाण्याची कूट घालून घेऊया. बारीक वाटून घेतलेले दाणे, शेंगदाणे. आता यामध्ये हे मेथीचे गट्टे घालून घेऊया. बघा आता हे गट्टे पण घालून घेतले आणि थोडंसं अजून मीठ घालून घ्यायचं. मीठ टेस्ट करायचं आणि घालून घ्यायचं आणि थोडीशी आता उकळी काढून घ्यायची बस. मंडळी बघा आता ही आपली उंधीयू तयार झालेली आहे. आता तुम्ही ही भाकरी, ज्वारीची भाकरी, चपाती, तांदळाची भाकरी किंवा भातासोबत तुम्ही ही सर्व करू शकता, खाऊ शकता. मंडळी कशी वाटली उंधियूची रेसिपी? पारंपरिक लग्न कार्यात बनवणारी मी ही रेसिपी बनवलेली आहे. तुम्ही कशी वाटली तुम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा.